सकाळ सकाळ शुभ सकाळ.
काय सकाळ शुभ सकाळ.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनेलवरती ज्याचं नाव आहे mister and Mrs Barde.
Monday.
आणि ही बघा Arya कशी बघत आहे. Arya सगळ्यांना हाय करा, चला हाय करा, हाय.
हाय
समृद्ध आरू तू हाय कर, चल हाय.
हाय.
तर आजचा व्हिडिओ होणार आहे एकदम स्पेशल, कारण की आज मी आज मी काय शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आज मी samruddhi आणि Aryaचं डेली जेवणाचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी त्यानंतर
<laughs> व्हिडिओला लाईक. आता samruddhi Arya उठलेली आहेत आणि दोघी जणी छान फ्रेश झाल्या, ब्रश केला आणि आता यांना लागलेली आहे भूक. samruddhi तुला काय खायचं?
मला भाडवलं
भातवरून डायरेक्ट नाही, तुला आता मी देते खायला काय? ग्रेप्स. काय देते?
क्लॅप.
ग्रेप्स. आणि Arya तुला काय पाहिजे तू पण सांग, काय पाहिजे खायला तुला? ग्रेप्स. ग्रेप्स पाहिजे Aryaला पण खायला, हो ना Arya? चला तर समृद्धीची किती घाई चाललेली आहे, तिला ग्रेप्स खायला खूप आवडतात. थांब samruddhi, थांब थांब. छान आहेत. Arya Arya तसं नाही खायचं, त्यात नाही खायचं, मी तुला देते सर, यात देते तुला. थांब थांब Arya. मध्ये मी दे. ए Arya हे घे हे घे, ते नाही ते नाही ते नाही ते नाही, तुला दीदीचं बघूनच खायचंय ना. इथं खाली पकड, खाली पकड आरू. Arya छान आहे, टेस्टी, यम्मी. samruddhi यम्मी आहे का? ओके, आवडलं? दूध दूध पिल्यानं काय होते? कसं दाखव करू. स्ट्रॉंग आहे ना? चल कर पटकन फिनिश. चला खाऊन घ्या. समोर सांग कसं झाला? तुला पप्पा चारतात Arya. कसं झाला? टेस्टी? गरम आहे. थांब थांब, हा हे बघ हे बघ. हा यम्मी यम्मी सांग सगळ्यांना. हे घ्या. उसळ खूप छान अशी मोड आलेली आहे बघा, एकदम पौष्टिक असा नाश्ता होईल हा.
बघा, ही झालेली आहे पौष्टिक अशी मटकीची उसळ, मटकीची उसळ. तुम्ही करा, करून घ्या नाश्ता.
चम्मच.
ते
लिंबू. मम्मा, मला लिंबू प्यायचं. आ, पाहिजे ना. मला लिंबू दे.
छान झाले. बोला ना काय.
काय बोलू?
ती मांडी घालून बसवा मांडीवर. samruddhi काय खाते बाळा तू? वरण चपाती. बघू दे. अरे वा, गुड गर्ल. अरे तू काय खात आहे?
ती पण चपाती भाजी
ती पण वरण चपाती.
आहे का?
samruddhi आणि Arya चं दुपारचं जेवण झाल्याच्या नंतर मी त्यांना झोपू घालते आणि झोपल्यानंतर घरातले कामं सगळे जे काय आहेत ते पूर्ण आवरून घेते. samruddhi आणि Arya झोपेतून उठलेले आहेत आणि आता झोपेतून उठल्यानं त्यांना मी हलका मुरमुऱ्याचा एक नाश्ता दिलेला आहे. मामाने तुला काय आणलं बघायचंय का? डोळे बंद कर. Ton ton. Thank you मामा म्हण. Thank you मामा.
ज्योती, आज जेवणासाठी काय आहे?
कोणाच्या, आपल्या की Arya च्या samruddhi?
आरू समूह.
आरू समूसाठी बनवत आहे मी, Arya साठी बनवत आहे मी नाचणी सत्व आणि समृद्धीसाठी बनवत आहे खिचडी. उद्या पप्पाचा बर्थडे आहे. बर्थडेला कोण कोण गिफ्ट देणार पप्पाला? मी पण देणार. Arya तू तू <laughs> तू देणार? Okay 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 okay. हो बरोबर, ठीक आहे. चला चला चला.
samruddhi, तू काय खात आहे? निलंगा राईस.
आई बना.
<laughs> सांग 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 का सांग samruddhi. samruddhi तिकडे सगळ्यांना म्हण. तर हा होता आमचा आजचा व्हिडिओ. मग व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्र परिवारासोबत शेअर करा. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनेलला
एक लाईक आणि लाईक.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
भेटू ना.
बाय.
बाय.